घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
नेवरी गावच्या शिरपेचात मानाचा तुरा. आपल्या गावची कन्या व डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय शिवाजीराव ननवरे व माननीय श्री युवराज ननवरे, संचालक, नेवरी सर्व सेवा विकास सोसायटी नेवरी यांची नात व महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस पश्चिम महाराष्ट्र विभागीय प्रमुख अजितराव ननवरे यांची कन्या कुमारी अर्पिता अजित ननवरे हिने देश पातळीवर सैनिक स्कूलमध्ये प्रवेश परीक्षेमध्ये 300 पैकी 244 गुण मिळवून सैनिक स्कूल प्रवेशासाठी पात्र झालेली आहे. तसेच जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा देऊन नवोदय विद्यालय प्रवेशासाठी ती पात्र होऊन गावच्या नाव लौकिकात भर टाकली आहे. तिने या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलेले आहे. त्याबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. या यशाबद्दल तिचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम, सागरेश्वर सुतगिरणीचे चेअरमन शांताराम कदम, जिल्ह्याचे युवा नेते माननीय डॉक्टर जितेश कदम, रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सागर खोत, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे तसेच सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ व मित्रमंडळी यांच्याकडून अभिनंदन व कौतुक होत आहे. Bureau report, 7 Star News, Vita.